नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडेच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये एक नंदी अप्रतिम पाहिला, त्याचं नाव आहे रॉकी आणि गट क्रमांक 13 मध्ये पाहिला आणि बकासूरच्या गटामध्ये सामना झालेली गाडी.
निमगावकराचा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा परिचय द्या, तुमचं नाव सांगा तुम्ही.
मी धनाजी बोडरे, निमगाव.
बर, गाव कोणतं? निमगावचे. काय सांगाल नंदीबद्दल? आज कशा पद्धतीने स्पीड लागली गाडी?
नंदी म्हणजे कसं आहे, आम्हाला आमची फाईट झालती माळशिरस तालुक्यात निमगाव पाटी म्हणून, त्या ठिकाणीच आमची ह्या बैलाची आणि एक नामांकित बैल महाराष्ट्रात चालणार एक नामांकित बैल बकासूर, ह्या देवाशी आमची आमच्या ह्या नंदीची आणि त्या नंदीची टक्कर झालती तिथंच. पण आमच्या काय कारण आमच्या बैलाची सापटी तुटल्यामुळे आम्हाला काय तो गट काय गावला नाही. पण त्यावेळेस आम्हाला बी कळलं की आम्ही बी कुठेतरी पळतोय, आम्हाला बी काहीतरी पळायसारखी आशा आहे.
बर, तरी त्या दिवशी गाडीवर मला वाटते निमगावला नाना बसलेले, विठ्ठल नाना होते.
हो, विठ्ठल नाना होते जोडीला.
काय म्हणजे एक प्रकारे एक सुरुवात चांगली झाली रॉकीची म्हणून.
हो, हे म्हणजे केवळ कसं नाना म्हणजे कसं नामांकित ड्रायव्हर आलं, आम्हाला बी कळलं की आला नामांकित ड्रायव्हरच्या बरोबर आपलं कुठंतरी थोडीशी गाडी गाजती म्हणजे आपण कुठंतरी हाय, म्हणजे आपल्या बी बैलात कुठंतरी काहीतरी हाय म्हणून त्याच्यावर आम्ही जरा थोडं डिफरन्स दिला.
हा. बर.
आम्हाला विशेष करून म्हणजे आजच्या ह्या मैदानाला येण्यासाठी आम्हाला पायरा देखील नव्हता.
बर.
रात्री 9 वाजता आमचा पायरा झाला. 9 वाजता पायरा झाल्यानंतर मग तिथून म्हणले आयला ती बैलवाली म्हणली कासारवाडीची आयला बैल घेऊन या तुम्ही.
बर.
बैल घेऊन या म्हणल्यानंतर मग आम्ही बी म्हणलं आयला चला जाऊ तर जाऊया म्हणलं, काय असं नशीब साथ देईन तिकडे जाईल देईन म्हणलं, कसं असेल तसं असेल, का तर आपला पळतोय बघू काय असेल ते असेल म्हणलं.
बर बर. बर.
त्याशिवाय आलो, आम्हाला बी योग्य आपल्या चांगल्या गटात आम्ही पळालो. आम्हाला बी त्या ठिकाणी मी ते थोडक्यासाठी आम्ही मार खाल्ला. ह्या ठिकाणी त्या चांगल्या नंदीच्या गटात आमची गाडी सामन्यात राहिली.
बर.
ते आता इथून पुढं आनंद एकदम आम्हाला ह्यातच आम्हाला गटात राहिलो म्हणजे आम्हाला ह्यात असं वाटायला लागलं की आम्ही सामन्यात राहिलो, म्हणजे आम्हाला एकदम ह्याच्यात फायनल एकदम मिळाला असं वाटायला लागलं.
एक आनंद काय आहे? हा, बर. फायनल.
का तर एक नामांकित नंदीच्या जोडीला जर आमची गाडी जर पळत असेल तर आम्हाला लय मोठा आनंद आहे.
बर. बर. तरी दादा, रॉकी संदर्भात काय सांगाल, कोणत्या खांदी पळतो वगैरे कसं काय?
रॉकी कसा आहे, रॉकी डावी फिट आहे, डावी आणि उज म्हणजे डावी नाही उजवी फिट आहे तो, आणि डावीनं बी आहे, पण कसं लागते त्याला डायरेक्ट मग गाडी लागते साईडवर.
डावीन. बर. बर. सोबत कोण पळला आज?
तसा पळताना तो पळतो मग तसा म्हणलं तर दोन्ही खांदे पळतो तो.
सोबत कुठला बैल पळला आज?
सोबत आज कासरवाडीचा, त्या बैलाचं नाव काय मला माहिती, कासरवाडीचा धडकन, ही दोन्ही बैल आज गटाला पळाली.
बर. मला वाटतंय निम्म्यापर्यंत गाडी जरा पाठीमागं होती, परत स्पीड वाढलं गाडी.
गाडी आमची हो हो होती की, हा वाढले की निम्म्यापर्यंत पाठीमागं होते, परत ना निम्म्यापासून पुढं गाडीला स्पीड धरलं, गाडी सामन्यात आमची राहील.
बर बर. बर बर. आज सामना उतरलाय, बकासूर सोबत पळण्याची इच्छा आहे का?
बकासूर बरोबर पळण्याची इच्छा म्हणजे आता कसं कसं आम्ही लय लहान माणसं आहे, तो कुठं आम्ही कुठं, आम्ही त्याची बराबरी करू शकत नाही.
हा. हा.
काय इच्छा म्हणजे कसं आता कसं आहे ती आम्ही लय लहान माणसं आहे.
तरी पण इच्छा आहे. हा.
त्यांच्या ह्यानं जर समजा आमच्या आम्हाला वाटतं की आलं तसं काय पळत तर आम्ही लयच मोहर जाईन, पण ते कसं आहे आम्ही लहान माणसं आहे.
हा. होईल, लवकरच शक्य होईल ते. रॉकी संदर्भात काय सांगाल, किती गुलाल झाले ते यापूर्वी, कसं काय?
त्याचा आता चालूला एक 4-5 गुलाल आहेत त्याच.
बर बर, म्हणजे प्रामाणिकपणे सांगितलं की बर बर
चालू आहे. प्रामाणिकपणानं एक 4-5 गुलाल आहेत, पण कसं आहे छोट्या छोट्याशा मैदानावर आम्ही खेळा कुठे तर आपलं छोट्याशा मैदानावर छोटेस कुठे तरी.
बर नाना काय म्हटलेले रॉकी संदर्भात? नानांची काय पळ वगैरे काय, पळाबद्दल काय बोललेले?
नाना संदर्भात नानांनी काय केलं, थोडीशी आमच्या बेग थोडेसे साईडवरील लोक त्यांची चर्चा केली की आयला हे बैल कुठला, मग त्यांच्याशी एकमेकाची चर्चा करून ती म्हणले आयला अशा गावचा बैल आहे.
बर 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 बर.
मग परत नानांचं परत आमच्या इकडे ड्रायव्हर आहे शिवा ड्रायव्हर म्हणून, शिवा ड्रायव्हर संग चर्चा काय त्यांनी केली, आयला बैल कुठला आहे काय कसं आपल्या संग त्यांनी फाईट दिली.
घरचे गाईचं आहे का कसं काय?
नाही नाही, शिव बैल आपण विकत घेतलेला होता लहानपणी, लहानपणी घेतलेला होता.
विकत घेतलं, लहानपणी घेतलेलं म्हणजे ते घरच्या मेंबरगत सांभाळलेलं.
हा घरच्या निंबर्गत सांभाळायला आपण त्याला.
बर बर. काय आज काय म्हणजे ही जोडी जर फायनलचा गुलाल घेतला तर ही जोडी परत आम्हाला दिसेल का?
दिसणार की जो अवश्य दिसणार की.
हा, 100%.
आम्ही शक्यतो आज जर गुलाल त्या दोघांनी जर आज जर मिळवला धडकन आणि रॉकीनं जर मिळवला तर आमची ही गाडी फुटणार नाही, पायरा फुटणार नाही.
हा, बर बर, चालतंय, शुभेच्छा राहतील पुढच्या वाटचालीसाठी.